नमस्कार. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान आणि याच ब्रीदवाक्याला स्मरून आज राजापूरच्या मातीत एक स्तुत्य उपक्रम आकाराला येत आहे. आपले लाडके नेतृत्व माननीय आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जय महाराष्ट्र मित्रमंडळ गुरववाडी तर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. कोणतेही मोठे कार्य हे केवळ विचाराने नाही, तर संघर्षाने आणि मेहनतीने यशस्वी होते. हे महान कार्य यशस्वी करण्यासाठी जय महाराष्ट्र मित्र मंडळाचे शिलदार अहोरात्र मेहनत घेत आहेत. यात प्रामुख्याने दीपक गुरव, वैभव गुरव आणि ऋषिकेश अमरे यांचे समर्थ नियोजन, प्रभाकर गुरव, जगदीश गुरव आणि विघ्नेश गुरव यांची तत्परता, राज अमरे, रोशन अमरे आणि विघ्नेश अमरे यांचा उत्साह, ऋषिकेश गुरव, सिद्धार्थ गुरव, पपल्या जाधव आणि संपूर्ण जाधव कंपनी, विघ्नेश लिंगायत, तसेच आरती जाधव आणि इतर सर्व सभासदांच्या अथक परिश्रमांतून हे शिबिर आज संपन्न होत आहे. भैयांच्या वाढदिवसाचा जल्लोष हा केवळ हार तुरे अर्पण करून नाही, तर कुणाचे तरी प्राण वाचवून साजरा केला जात आहे, याचा आम्हास सार्थ अभिमान आहे. आम्ही सर्व गुरववाडी ग्रामस्थ आणि मित्र मंडळाचे सदस्य आपणास विनंती करतो की या जीवनदान मोहिमेत सहभागी व्हा आणि आपले अमूल्य रक्तदान करा. चला तर मग सामाजिक बांधिलकी जपूया. माननीय भैया सामंत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया आणि या महान कार्यात आपला खारीचा वाटा उचलूया. स्थळ गुरववाडी, राजापूर. शुभेच्छुक जय महाराष्ट्र मित्रमंडळ, गुरववाडी. राजापुरात घुमतोय सामाजिक कार्याचा आवाज. लाडके आमदार किरण भैया सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त जय महाराष्ट्र मित्र मंडळ गुरववाडी घेऊन आले आहे भव्य रक्तदान शिबिर. दीपक गुरव, वैभव गुरव, ऋषिकेश अमरे आणि संपूर्ण टीमच्या मेहनतीने हा मदतीचा हात गरजूंपर्यंत पोहोचत आहे. जाधव कंपनी आणि आरती जाधव यांच्यासह सर्व तरुण मित्र आज रक्ताच्या नात्यापेक्षाही मोठं नातं जोडायला सज्ज आहेत. या, सहभागी व्हा आणि एका आयुष्याची ज्योत पेटवा. जय महाराष्ट्र.
रक्त हे केवळ लाल द्रव नाही, तर ते आहे जीवनाचा श्वास. दररोज हजारो लोकांना अपघात, शस्त्रक्रिया, प्रसूती, कर्करोग, थॅलेसेमिया यांसारख्या आजारांमध्ये रक्ताची गरज भासते. आणि अशा वेळी एका रक्तदात्याचा एक निर्णय एखाद्याचा संपूर्ण जीवन बदलू शकतो. रक्तदान कसे करतात? रक्तदान करणे ही एक सोप्या आणि सुरक्षित प्रक्रिया आहे. सर्वप्रथम रक्तदाता नोंदणी करतो. डॉक्टरांकडून वजन, हिमोग्लोबिन, रक्तदाब तपासला जातो. सर्व तपासण्या योग्य असल्यास निर्जंतुक सुईद्वारे रक्त घेतले जाते. साधारण 10 ते 15 मिनिटात रक्तदान पूर्ण होते. त्यानंतर थोडी विश्रांती व हलका नाश्ता दिला जातो. ही प्रक्रिया पूर्णपणे सुरक्षित असून रक्तदाता काही तासांतच सामान्य होतो.
रक्तदात्याला होणारे फायदे. रक्तदान केल्याने केवळ इतरांचेच नव्हे, तर आपलेही आरोग्य सुधारते. नवीन रक्तपेशी तयार होण्यास मदत होते. हृदयविकाराचा धोका कमी होतो. शरीरातील अतिरिक्त लोह कमी होते. नियमित आरोग्य तपासणी होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मानसिक समाधान व अभिमानाची भावना मिळते. गरजू व्यक्तीला होणारे फायदे. रक्तदानामुळे गरजू व्यक्तीला नवीन जीवनाची संधी मिळते. गंभीर प्रसंगी जीव वाचतो. उपचार वेळेवर होतात. कुटुंबाला आधार मिळतो. कधी कधी तुमचं रक्त एखाद्याचं शेवटचं आशास्थान असतं. आज तुम्ही रक्तदान करा, उद्या कुणाचं तरी आयुष्य उजळेल. रक्तदान करा, जीवनदान करा, कारण तुमचं रक्त कोणाचं तरी आयुष्य आहे.
आज जय महाराष्ट्र मित्र मंडळ गुरववाडी आणि भवानी प्रसाद मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेले हे रक्तदान शिबिर अतिशय उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडले आहे. माननीय आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त दिलेले हे सामाजिक योगदान खरोखरच कौतुकास्पद आहे. सर्वात महत्त्वाचे आभार म्हणजे आजचे रक्तदाते. तुमच्या एका थेंबाने कुणाचे तरी प्राण वाचणार आहेत. आपला बहुमोल वेळ काढून आणि सामाजिक बांधिलकी जपून आपण जे रक्तदान केले त्याबद्दल दोन्ही मंडळांतर्फे आपले मनःपूर्वक आभार. तसेच या शिबिराचा कणा असलेल्या डॉक्टर्स आणि त्यांच्या संपूर्ण वैद्यकीय टीमचे आम्ही अत्यंत ऋणी आहोत. आपल्या सहकार्याशिवाय हे महान कार्य पूर्ण होणे अशक्य होते. आपल्या तत्पर सेवेबद्दल धन्यवाद. हे संपूर्ण नियोजन यशस्वी करण्यासाठी दीपक गुरव, वैभव गुरव, ऋषिकेश अमरे, प्रभाकर गुरव, जगदीश गुरव, विघ्नेश गुरव, राज अमरे, रोशन अमरे, विघ्नेश अमरे, ऋषिकेश गुरव, सिद्धार्थ गुरव, पपल्या जाधव आणि संपूर्ण जाधव कंपनी, आरती जाधव या सर्वांनी घेतलेली मेहनत आज फळाला आली आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि सामाजिक उपक्रमांसाठी पाहत रहा तुमचं हक्काचं channel Mahakonkan YouTube channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.